शुभ रात्री सर्वांना. या जेवायला मस्तपैकी. काय नाही बनवलं आज, फक्त बनवलेलं आहे मस्त डाळीची आमटी बनवलेली आहे आणि राईस बनवलेला आहे. कुरड्या पापड्या पण तळल्यात बरं का. आज पोरांना सुट्टी आहे, रविवार आहे त्याच्यामुळं. आणि ह्या का रोट्या दुपारी बनवल्या होत्या मी. आणि ही आपली चटणी पण आहे. हा, छानपैकी चटणीसुद्धा आहे आणि रोट्या पण आहेत दुपारच्या. आता मस्त आहे का, अगदी गरमागरम गरमच आहे हो का. आमटी बनवली आमटी हा, आणि <clears throat> rice, rice बनवलेला आहे आणि पापड तळलेत आपले. हे पापड ह्याचे आहेत बरं का, उडदाच्या डाळीचे आणि तांदूळ मिक्स करून हे पापड बनवलेले आहेत बघा, उडदाच्या डाळीचे आणि तांदळाचे हे त्याचे पापड आहेत. आणि हे जे आहेत ना ह्या कुरडया आपल्या घरचेच आहेत हा कुरडया. आणि हे फक्त तांदळाचे पापड आहेत बघा. हे हे पापड तांदळाचे आहेत, हे उडदाच्या डाळीचे आहेत आणि ह्या कुरडया. आणि जेवायचे आता हे काय पोरं
हाय.
चाललंय आता.
जेवायला.
हा, हे काय आता जेवायचं चाललंय, जेवणच करायचंय. तर उशीर व्हायला लागलेला आहे. तर पोरांना काय मंदिरात पण झालेलं आहे बरं का आपलं छानपैकी ज्योतबत्ती पण झाली आणि भोग पण लावलेला आहे. आणि या तुम्ही सुद्धा सगळेजण जेवायला आता मस्तपैकी. मी वाढणार आहे आता पोरांना जेवण. तर आता वाढते जेवायला. गरम आहे अगदी, गरमागरम जेवण आहे. आणि या तुम्ही सुद्धा मस्त. करपलाय बरं का भात थोडासा, मला वाटतं रोहन करपलेला कुणाला आवडतो का? हा, दोघांना सुद्धा <laughs> करपलेला भात आहे ना, हा, लय आवडतो आम्हाला. काय सांगायचं. आमटी पण गरमागरम आहे अगदी, नाद नाही करायचा. हा, आमटी बनवलेली आहे मसूरच्या डाळीची, अगदी मसूर डाळ त्याची आमटी बनवली. आणि आता हे पोरांना मस्त जेवायला वाढते मी. हे बघा चमचा पुसून जरा. हां, हे बघा, हे आहे रोहनचं जेवण. रोहनचं म्हणा, ऋषीचं म्हणा, वाढते आता. घे बाबा. तर चला आता हे काय ह्याला पण वाढते घ्या का बसलाय. हाय तर ये जेवायला सगळे.
हाय. या जेवायला सगळेजण.
हा, हे काय चाललंय? खाऊन बघ पापड. मंदिरात ठेवलेलं आहे मस्तपैकी. चाललंय त्याचं खायचं आता, कारण एवढ्या वेळ दम काढत शकत नाहीत पोरं. तोंड काय ना काहीतरी चांगलं लागते का?
एक नंबर.
काय ना काहीतरी चालू पाहिजे. हे का रोहनचं पण चाललंय डाळ भात.
मस्त बनलंय, या सेवायला सगळेजण.
ये जेवायला सगळे. छान बनलेलं आहे.
मस्त, एकच नंबर.
गरमागरम अगदी. हे काय छान बनलेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला ह्याच गोष्टीवर. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा.